आपण पाहत आहोत S N News Marathi. Like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, रहा आमच्या सोबत अपडेट. राजुरी येथील शेकापसह शहाजीबापू गटाच्या कार्यकर्त्यांचा दिपकआबांच्या उपस्थितीत शिवसेनेत प्रवेश. सांगोला तालुक्यातील शहाजीबापू गटासह शेतकरी कामगार पक्षातील मनमानी कारभाराला कंटाळून सांगोला तालुक्यातील राजुरी गावातील असंख्य कार्यकर्त्यांनी पक्षाला अखेरचा रामराम करत दिपकआबा साळुंखे पाटील यांच्या उपस्थितीत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात प्रवेश केला. सांगोला तालुक्यातील राजुरी गावात शेकापसह शहाजीबापू पाटील गटाला धक्का बसला असून असंख्य कार्यकर्त्यांनी दीपक आबांच्या उपस्थितीत शिवसेनेत प्रवेश करत मशाल हाती घेतली आहे. शहाजीबापू गटासह शेतकरी कामगार पक्षाचे सध्याचं नेतृत्व विश्वासात घेत नसल्याने तसेच अंतर्गत गटबाजीला कंटाळून कार्यकर्ते पक्षाला सोडचिठ्ठी देऊन दिपकआबा साळुंखे पाटील यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेत काम करण्यासाठी प्रवेश करत आहेत. सांगोला तालुक्यातील राजूर गावात शेकापसह शहाजीबापू पाटील गटाला धक्का बसला असून असंख्य कार्यकर्त्यांनी दीपक आबांच्या उपस्थितीत शिवाजीराव जावीर, नितीन भाऊ रणदिवे यांच्या मार्गदर्शनाखाली शिवसेनेत प्रवेश करत मशाल हाती घेतली आहे. राजुरी येथील अमित बिचुकले, यश साळुंखे, अक्षय बाबर, प्रणव मोरे, महेश धोत्रे, साजन जावीर, संदीप मंडले, दत्ता खोळे, दर्लिंग दबडे, सोहेल पटेल, प्रशांत बंडगर, स्वप्नील चव्हाण, दत्ता वाघमारे, विशाल काटे, अक्षय धाजुरे, गणेश चंदनशिवे, दीपक चंदनशिवे, अरबाज तांबोळी, गौतम चव्हाण, तोहिद पटेल, राहुल बंडगर, संदीप मंडले, मोहन पवार, तुषार बनसोडे, सिद्धांत काटे, सोमनाथ कांबळे, साहिल पटेल, सचिन वरगर, आसिफ पटेल, सादिक पटेल, आशिष काटे, सूरज काटे, तानाजी एचगर, शंकर एचगर, समाधान वरगर, समाधान कांबळे, विजय वाघमारे, महेश वाघमारे, नितीन दोडके, शहाजी काटे या कार्यकर्त्यांनी शेकापसह शहाजीबापू गटाला रामराम करत शिवसेनेची उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात प्रवेश केला. विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार दिपकआबा साळुंखे पाटील यांना राजुरी गावातून विक्रमी मताधिक्य देण्याचा निर्धार पक्षप्रवेश केलेल्या कार्यकर्त्यांनी व्यक्त केला.